या मित्रांनो, नांदेड बाजारमध्ये हे जाफर म्हैस. दादा, किती वेळ येताचे आहे? 1,85,000. वीत कितवा आहे?
दुसरा.
दुसऱ्या वेताला आहे. दुधाची काय चाललेली आहे?
हा?
काय गॅरंटी?
6-6 लिटर.
6 लिटर टाइमला दुधाची गॅरंटी. दुसऱ्या नाही इली आता कच्चं 6 लिटर चालू आहे.
हो.
बर बर काय किंमत ठेवली हिची?
1,80,000.
बर बर कासाला वगार आहे मित्रांनो, बघून घ्या. 1,80,000 सांगालेत. बघून घ्या, तीन सडाचं जवळपास 6 लिटर दूध आहे. बघून घ्या, आडरला कासाला वगैरे कसू घ्या, बघून घ्या. शेपूट पांढरी नाही काय, चंद्री पिंजरी आहे. शेपटीत केस हात पांढरी मित्रांनो, बघून घ्या. शरीराला कासाला
20 लिटर.
घ्या, इकडे घ्या.
बाकी पैसे ना काय होते होते म्हणजे
एका टायमात दूध, दोन टायमात दूध बी नाही. खरं.
दाताला जुळली काय?
दोन तास आहे, दोन तास.
दोन दात आहे.
हो.
बर, दोन दात मध्ये आहे वगार मित्रांनो, बघून घ्या. पहिला रुच आहे की दुसऱ्यानं?
दुसऱ्या, दुसऱ्या.
बर बर काय होईल फायनल किंमत?
1.70.
1.70ला होईल. दुसऱ्या कोणत्या हाता?
तिकडे आहे की.
हाता. हा दादा, मोबाईल नंबर सांगा.
9921.
9921.
4371.
4371.
95.
95. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल किमतीला?
हो.
हा,
घोडेगावची.
घोडेगावचे. कोण्या नावान दावान आहे?
अवधूत माझी खानसोळे.
अवधूतराव खानसोळे यांच्या दावणीचे घोडेगावचा माल आहे मित्रांनो, बघून घ्या. दादा, काय किंमत ठेवली हिची?
2,10,000.
2,10,000. किती वेळ त्याचे आहे?
तिसऱ्या नाही.
प्युअर रिंगमध्ये आहे ना?
हा, प्युअर रिंग.
बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापामध्ये आहे, 5 फूट हाईटला आहे. कासाला वगैरे बघून घ्या. ऑर्डरची क्वालिटी वगैरे, कासाची सडाची एकदम टॉप क्वालिटीची आहे बघा. 2,10,000 म्हणलं का?
2,10,000.
हिची?
कोणतीची?
हिची काय किंमत?
1.40.
1,40,000 रुपये सांगायला. 5 लिटर दूध आहे. इली काही ना?
हा, इलेली आहे.
कधी इली?
2-4 दिवस झाले.
बरं बरं काय कासाला हिच्या?
वगार आहे.
वगार आहे मित्रांनो. 1,40,000 म्हणलं का? बघून घ्या.
हिची 2.10.
हिचे 2,10,000 सांगायला. तर कोणतं गाव मामा तुमचं?
शिकाची वाडी.
शिकाच्या वाडीचे पाहुणे दावण आहे मित्रांनो, बघून घ्या व्यापाऱ्याचे. हिचे काय सांगितलं?
गाभण आहे, 4 महिन्याची.
4 महिन्याची गाभण आहे, दूध चालू आहे.
हा, दूध चालू आहे, वगार आहे.
45,000. जातीला कोणती येते?
गावरान.
गावरानमध्ये येते मित्रांनो, बघून घ्या. दूध आहे. दूध किती आहे टाइमला?
2.5.
2.5-2.5 लिटर दूध आहे. बरं. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हा, कमी रमी होते, काय अडचण नाही.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
8766.
8766.
0.
0.
97.
97.
080.
080.
दादा, कुठली आहे दावण?
महादेव पिपळगाव.
महादेव पिपळगाव. नाव सांगा तुमचं पूर्ण नाव.
गजानन देशमुख, गजानन देशमुख.
गजानन देशमुख यांच्या दावणीला नांदेड बाजारात आलो मित्रांनो. दादा, किती आहात म्हशी?
9 होता.
9 हात. वेलेल्या किती आहात?
5.
5, बाकी 4 गाभण्या हात.
गाबण्यात.
लागलेली एकही नाही समजा.
लागली एक.
हिची काय किंमत सांगितली?
140.
ही यायची आहे ना?
हा, यायची.
किती दिवस राहिलेत?
8 दिवस.
8 दिवस राहिलेत. मुरामध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. कुठला आहे माल दादा?
हे घोडेगाव.
घोडेगावचा. पूर्ण म्हशी घोडेगावच्याच होता. बघून घ्या. हिची काय म्हणलं? 140.
140.
दुधाची काय खात्री? काही नाही.
असं कच्ची आहे ना.
बरं बरं बरं. गाभण आहे, 8 दिवस राहिलेत खाली व्हायचे. हिची सांगा.
1.5 लाख.
हिचे 1.5 लाख रुपये. किती दिवस राहिलेत?
8 दिवस.
8 दिवस राहिलेत. हिचे पण मित्रांनो बघून घ्या, 1.5 लाख रुपये किंमत सांगायले. किती वेळ असेल?
तिसरे.
तिसऱ्या नाही. ही किती वेळ नाही दादा?
ही दुसरी आहे.
दुसऱ्या नाही. काय खाली हिच्या कसाला?
हां, आल्या.
हाल्या आहे. हिची काय किंमत ठेवली?
हिची 1.30.
1,30,000 रुपये सांगायलेत. बघून घ्या मित्रांनो.
5-5 लिटर दूध चालू आहे.
5-5 लिटर कच्चं दूध चालू आहे हिच्या टाईमला. 3 थानाचे ना?
हां.
बरं बरं. हिचे काय सांगितले?
हिचे 1.35.
1,35,000 रुपये सांगायले. हिच्या कसाला काय दादा?
आल्याच.
हाल्याच आहे. हिची काय किंमत ठेवली?
हिचे 1.35.
दाताला वगैरे?
दाताला 6 दात, 6 दात आहे.
6 दात आहे काय? दूध हिला?
हिला 4-4 आहे.
4-4 कच्चं दूध 4-4 लिटर आहे. किती दिवस झाले येऊन हिला?
हिला झाली का राती हिली.
रात्री येईल काय? हिची काय किंमत ठेवली?
हिची 1.5 लाख.
1.5 लाख रुपये ठेवले. कधी विली ही?
हिला झाले 8 दिवस.
हिच्या कासाला काय?
आले असे.
हाल्याच आहे. हिच्या पूर्ण म्हशीच्या, तिन्ही म्हशीच्या कासाला हाल्या आहेत मित्रांनो, बघून घ्या.
हिला 5-5 दूध.
5-5 लिटर कच्चं दूध आहे 3 थानाचं. कधी विलेली आहे?
हिला झाले 6 दिवस.
6 दिवस झाले. तर <clears throat> किती वेळ त्याची असेल ही?
ही चौथ्यान.
चौथ्या नाही. दादा, हिची काय किंमत ठेवली?
तिची 1.30.
1,30,000 रुपये सांगायले मित्रांनो.
गाभण आहे.
कोण्या जातीत मोडते जर आलं? म्हैसांमध्ये आहे काय?
हां, मुरा.
हां, म्हैसान मुरामध्येच. गाभण आहे.
गाभण आहे.
किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
हे 8 दिवस.
8 दिवस राहिलेत. हिची काय म्हणाले?
तिची 1.35.
1.35. हे म्हैसांमध्येच आहे.
हा, आले सर, सगळे आले सर.
हिच्या कासाला काय? हालेच हात सगळेच कासाला. हे हाल्या कोणतीचा आहे मग?
ही साईज आहे.
तिचा आहे. आणि हिला?
हे
बरं बरं. हिची काय किंमत?
1.35.
1.35. काय हिला दूध?
4-4 आहे.
4-4. हे भुरा हाल्या हिचा, बघून घ्या मित्रांनो, भुरा हाल्या हिला.
हा, बरोबर आले.
आणि हा रेडा ह्या म्हशीचा आहे. कपाळाला जर रात्री येईल.
ही रात्री इली.
हिचं काय किंमत ठेवली?
हिची 1.35.
1.35च. हिची दुधाची गॅरंटी काय नाही.
हिची गॅरंटी रात्री.
रात्री येईल. बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून म्हशी कासाला वगैरे आढरला बघून घ्या. रात्री येलेली म्हैस आहे. या दाजी इकडे बघून घ्या. पाठीमागून शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो हिचा. कासाला वगैरे बघून घ्या. हा, हिला सांग, हिला हलवा जरा.
बघून घ्या कासा गिसाला शेपूट गोंडा पांढरा हिचा पण. हिचा कास पाठीमागं समोर दोन्ही साईडला आहे. बघून घ्या कासाला वगैरे. शेपूट गोंडा हिचाही पांढरा आहे. ही बघून घ्या कासाला वगैरे मित्रांनो, हिचाही शेपूट गोंडा पांढरा आहे. हिचा पण शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो. बघून घ्या कासा गिसाला कशा पद्धतीचे आहे. सर्व म्हशी दाखवत आहे पाठीमागून कासाला वगैरे बघून घ्या मित्रांनो. दाजी, मोबाईल नंबर सांगा.
9096.
9096.
14.
14.
7685.
7685. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार ना किमतीमध्ये?
Then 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 then.
हा, सालाचे 12 महिने दावण असते इथं.
12 12 महिने.
पूर्ण माल घोडेगावचाच असते.
बरोबर.
सगळ्या वेलेल्या म्हशी, 12 महिने वेलेल्या म्हशी.
12 महिने.
बरं, वेलेल्या आणि गाभण्या म्हशी. मग कशा कशाची गॅरंटी देता?
अंगाची, थानाची.
अंगाची आणि सडाची गॅरंटी पूर्ण राहील तुमच्याकडून. आणि भरसेच्या गिरायकाला उधार देणार ना?
देतो ना.
देणार, दूध काढून पैसे.
दूध काढून पैसे.
बरं बरं, मोबाईल नंबर सांगा.
9096.
9096.
14.
14.
7685.
7685. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर सगळ्याच्या किमती जमवून देणार. ठीक आहे.